हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला माहिती आहे की मी गावाकडे आहे, तर चला आज मी तुम्हाला माझ्या आईचं थोडंफार घर दाखवते आणि त्यानंतर मी तुम्हाला त्यांचं देव्हारा दाखवते, देवाची पूजा कशी काल केली आहे ते दाखवते. आणि आज आपण पाणीपुरी बनवणार आहे आणि ते मी फॅमिलीसोबत आपण पाणीपुरी एन्जॉय करणार आहे. माझी छोटी बहीण आलेली आहे, ती, तिचे मिस्टर, तिचे दोन मुलं, मी, माझे घरचे आणि मम्मी पप्पा असे सगळे मोठी फॅमिली आणि सगळेजण मस्त पाणीपुरी आपण एन्जॉय करूया. आता हे आहे माझ्या मम्मीकडचं माहेरचं मंदिर आहे हे ॲक्च्युली. तर इकडे मी आता पूजा करत आहे सकाळी. माझं जे थोडंफार वाचणं असतं ते मी थोडं वाचले आणि ती माझी बहीणची मुलगी, ती माझ्या बहीणची मुलगी आहे, ते ते दोघे पण आहेत इकडेच. तर आता तिनं फुलं मुलं बाहेरून फुलं वगैरे आणून देतात. तर आता मी फुलं वगैरे चढवणार आहे देवांना. तसं खाली आसन असायला पाहिजे, म्हणजे आपण जसं देवाला कपडा टाकत असतो, पण हे फरशीवर खूपच सुंदर दिसत आहे असं समोरून बघून, म्हणून मी काही मी काढून टाकले. मम्मीने टाकलं होतं पण मी आल्यावर म्हणले की मम्मी हे नको, असं राहू दे. आणि या मंदिराचं सर्वात खास म्हणजे एकतर हे व्हाईट कलरची जे टाईल्स तिने टाकलेली आहे, फरशी जे टाकलेली आहे आणि त्यानंतर प्रत्येक देवाला माळ वगैरे घातलेली आहे, फुलं वगैरे छान भेटत असतात गावाकडे, जे आपल्याकडे <laughs> मोस्ट ऑफ शहरामध्ये मिळत नाही. आणि त्यांचं सर्वात खास म्हणजे हा जो महादेव, आई पार्वती आणि भगवान शंकरचा जे फोटो आहे आणि त्यामुळे तर मला असं वाटतं की खूप छान लुक आलेला आहे, कारण ही फोटो खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे समोरून. तर असं छान असं, आणि सोमवार होता त्यामुळे मी बेलपत्र वगैरे वाहिलेले आहे महादेवांना. तर अशा प्रकारे ही पूजा जी आहे ते आम्ही केलेली आहे आणि देवारा खूप छान. जास्तीत जास्त आता हे कर्नाटक साईड आणि लातूर साईड म्हणजे आपल्याकडे जे मंदिर असतात ते असे ओपन असतात.
आणि अशी पूजा मम्मीच्या घरातली अशी हे छोटंसं देवारा, ॲक्च्युली त्यांचं बांधकाम चालू आहे अजून, त्यांनी बांधणार आहे मंदिर वगैरे, त्यामुळे तोपर्यंत एक अशी फरशी टाकून ते पूजा करत आहेत. तर आधी दुसरीकडे होते, म्हणजे किचनमध्ये होतं आधी त्यांचं मंदिर, पण तिकडून त्यांनी काढलेत कारण ते वास्तूप्रमाणे योग्य दिशा नव्हती म्हणून त्यांनी तिकडून काढून टाकलेत. आणि ही आहे माझी बहिणीची मुलगी छोटी, <laughs> त्यामुळे तिकडचं वास्तूप्रमाणे योग्य नव्हतं म्हणून ते तिकडून काढलेले आहे, नाहीतर तिकडे चांगलं व्यवस्थित बांधलेलं होतं मंदिर. मग आता ह्यांनी दुसऱ्या रूममध्ये दिशा, आता ही उत्तर दिशा आहे, तर उत्तर दिशामध्ये त्यांनी असं मंदिर जे आहे म्हणजे तो तोपर्यंत तसं पूजा वगैरे करत आहे त्यांनी. आता बघू मग आता बांधकाम वगैरे केल्यावर मग अजून कुठे ते मंदिर प्रॉपर बनवणार आहेत.
इकडे गावी आल्यावर तसं मी पूजा करत असते किंवा बहीण कोणी आले तर करतात, कारण की सगळं करून स्व मुलं असतात ना, तर त्यांना भूक लवकर लागून जाते, मग स्वयंपाक पण होऊ देत नाही, मला भूक लागली म्हणून करत असतात. त्यामुळे मम्मी स्वयंपाकाला लागून जातात आणि चहा वगैरे झालं की आपलं मग ते स्वयंपाकाला लागले की मग मग आम्ही इकडे पूजा म्हणा किंवा भांडे म्हणा, काही कपडे म्हणा, कपड्यांना तसं असतात बाया म्हणजे मावशी आहेत कपडे धुणारे, पण मग वरचे छोटे छोटे मुलांना वाढणं, कोणी आलं की चहा पाणी, मग ते आम्ही करून घेतो. आता असं संध्याकाळचा वेळ झालेला आहे, मोस्टली चारच्या दरम्यानचा वेळ आहे. म्हणलं की पाणीपुरी खाऊ आपण. तर आज पाणीपुरी रेसिपी आम्ही बनवणार आहे फॅमिलीसोबत. तर हे कांदा ॲक्च्युली मोठी मोठं मोठं चिरलेलं आहे मम्मीनं, तर त्याचं मी चॉपरमध्ये श्रीनं केलेलं आहे, बारीक केलेला आहे तो चॉपिंग बोर्ड, जे चॉपर असतात आपलं, त्याच्यामध्ये खूप छान असं बारीक झालेले असतात, म्हणजे आपल्याला स्नॅक्ससोबत ते खायला छान लागतात. आणि कांदे मम्मीने ॲक्च्युली जास्त घेऊन ठेवलेले आहे, कारण गावाकडे तुम्हाला माहिती आहे जास्त घेऊन ठेवतात ते एकदाच. तर ठेवलेलं आहे त्यांनी एक पन्नास किलो घेतलेले आहे कांदे वगैरे, तर कांद्याचं काही टेन्शन नाही, त्यामुळे जास्तच कट केलेले. तर आता हे चिंच, मी चिंचेचा तिखट पाणी बनवणार आहे, त्यासाठी चिंच भिजवलेलं आहे ॲक्च्युली. भिजवून मग त्याला खूप छान असं चिंच
उसका जर्रा नोड रखा है.
हेलो गाइस, तो आज हम बनाने वाले हैं घर पे पानी
स्मॅश करून घ्यायचं आपल्याला.
हा, आधी हे ले हलून घ्या ते पूर्ण.
पूरी. सिर्फ पानी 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 बनाने वाले और पूरी तो रेडीमेड है.
ते काढ, ते ते मोठी वाली.
आता हे स्मॅश केल्यानंतर खूप छान असं ते चिंच जे आहे ते कचरा पूर्ण काढून घ्यायचं, चिंचेचं जे कोळ असतं ते तयार करून घ्यायचं पाणी. त्यामध्ये साधं मीठ मी घातलेलं आहे. आणि त्यानंतर आता ॲक्च्युली जे ताक मसाला होता मी ते टाकलेलं आहे, कारण त्यामध्ये ही जिरेपूड, ओवापूड आणि काळं मीठ असतं ताक मसाल्यामध्ये, तर ते मी टाकलेलं आहे. आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी, कारण हिरवी मिरची होती पण ते सुकून गेलेली आहे. आता हे कढीपत्ता पण होता, सॉरी क कोथिंबीर होता, पण त्या दिवशी ते काही जमलं नाही, अचानकमध्ये प्लॅन झालं, मग ते जे सुकलेलं कोथिंबीर आहे तर ते मी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं गूळ टाकलेले आहे. आता कसं मम्मीकडे तर फ्रीज नाही आहे, मग जसं कधी भाजीवाले येतात कधी येत नस येत नसतात, तर मग मी कोरडी जे कोथिंबीर आहे ना ते कोरड जर सुकून गेलं तर सुकू देतात त्याला, आणि त्यानंतर मग ते थोडंसं वापरून घेतात ते असं भाज्यामध्ये वगैरे, कारण भाजी मार्केट पण जवळ नाही आहे, खूप लांब आहे इकडून, आणि गाडी वगैरे पण काही येत नाही तेवढं, त्यामुळे जसं आहे तसं करायचं. तर आता आणि हे प्री प्लॅन नव्हतं असं काही की ऑलरेडी आपण प्लॅन केले ना, असं सडन सडनली प्लॅन झालं, त्यामुळे मग <laughs> जमलं नाही असं. तर आता ही माझी बहीण आहे इकडे आणि ती माझी फ्रेंड आहे. तर आता हे सगळे जमा झालेले आहेत. ॲक्च्युली आज माणसं पण आलेले आहेत, जे तुम्हाला बाहेरचं दिसतंय पॅसेजमधला, तर अंगणामधलं, तर तिकडे थोडंसं बांधकाम पिलर्सचं काम बाकी होतं, त्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. आणि मम्मी आणि पप्पा तिकडेच बाहेरच होते, म्हणजे ॲक्च्युली ते माणसं कामाला येणारे, मग त्यांना हे द्या ते द्या, त्यामध्ये होते थोडेसे बिझी ते, म्हणून ते बाहेरच आहेत. आता आम्ही बनवलं असं पाणीपुरी, बटाटा आहे ते मसाला म्हणून ते ॲड केलेला आहे, नाहीतर पिवळे वाटाणे आणून शिजवलं असतं आपण, पण तेच जसं मी सांगितलं प्री प्लॅन्ड नव्हतं हे ॲक्च्युली. तर आता आम्ही सगळे बसून एन्जॉय करणार आहे पाणीपुरी. तसं एकट्यामध्ये खाणं त्याची चव वेगळीच असते आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करणं ते वेगळंच असतं ॲक्च्युली. खूप मजा येऊन जाते आणि डोकं एवढं किट्ट झालेलं आहे, कारण मुलं ना अरे बापरे खूप भांडणं वगैरे करत असतात. आणि इकडे नेटवर्क इश्यू पण आहे म्हणून ना हाय रेझोल्युशनवरती मला व्हिडिओसुद्धा अपलोड करता येत नाही, कारण एक व्हिडिओ ना माझं आठ एम बी ते सात एम बी सॉरी सात ते आठ जी बीचं असतं, हाय रेझोल्युशनवर अपलोड केलं. त्यामुळे आता हे व्हिडिओ जे आहे ते एकदम कमी रेझोल्युशनवरती अपलोड करणार आहे, कारण नेटवर्कचा थोडं प्रॉब्लेम येतो, मग व्हिडिओ अपलोड होत नाही लवकर. म्हणून जे आमचं दुसरं चॅनल आहे वेड फक्त स्वामींचे, त्यावरही मला थोडंसं प्रॉब्लेम येतो अपलोड करायला व्हिडिओ, पण ट्राय करत असते मी. आता खाणार आहे मी, खात आहे <laughs> पाणीपुरी, तुम्ही पण या सगळे एन्जॉय करा. कारण असं म्हणत असतात ना, आपल्याला कधीही वाटतं की आपण खूप मोठे झाले, खूप कंटाळा आलं तर कुठंच नाही जायचं, फक्त माहेरी जायचं. आपण म्हणत असतो आपण की लहानपण परत कधीच मिळवता येत नाही, पण मी सांगते मिळवता येतं. जर तुमचं हक्काचं माहेरचं घर असलं, जोपर्यंत आपले आईवडील आहेत तोपर्यंत आपलं हक्काचं घर असतं ते, आपण हक्काने जायचं जोपर्यंत आपले आईवडील आहेत. आणि तुम्हाला असं जाणवलं की मला परत लहान व्हायचं आहे तर नक्की तुमच्या माहेरी जा, आईवडिलास आईवडिलांकडे जा, तुम्हाला नक्की फील होणार, आभास होणार की मी अजून लहानच आहे. कारण मला तेच फील होत असतं की नाही मी अजून लहानच आहे. मी जेव्हाही जाते, आत्ताच नाही, मी जेव्हाही माहेरी जाते मला फील होतं की मी अजूनही माझ्या पप्पाची परीच आहे आणि मी अजूनही लहानच आहे. मला हा नेहमी भासत असतो. म्हणून मला नाही जायचं आहे कोणत्या स्वर्गामध्ये नाही जायचं आहे, कुठेहीच नाही जायचं आहे, मला फक्त माझ्या मम्मीच्या घरी यायचं आहे. <laughs> तर आता माझी बहीण झालं संध्याकाळ, पुणेला राहते ही, बँकेमध्ये I C I C आयमध्ये जॉब करते. तर तिला सुट्टी नव्हते, तर शनिवार रविवार आणि सोमवार सुट्टी होतं म्हणून ती आली होती दोन तीन दिवसासाठी. आणि आता ही जात आहे. पुण्याची जे ट्रॅव्हल्स असतं ते नऊ वाजताचा असतो रात्रीचा. तर आता संध्याकाळ वगैरे झालं, पाणीपुरी वगैरे एन्जॉय केलं, थोडं गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर मग आता ही निघाली आहे सगळ्यांचे पाया वगैरे पडून. तर ते आहेत जावई बापू म्हणजे आमचे भाऊजी. तर आता हे निघाली आहे सगळं मस्त मजा वगैरे करून. थोडंसं मिळतं टाईम, तिला वेळ मिळत नाही. आता मावशीकडून पैसा वसूल करायची वेळ आली आहे. मावशीने मस्त पाचशे पाचशे रुपये पैसा दिला. अशी पगार कम पगार आहे चांगली मावशीची म्हणून काही वाटत नाही. जावईचे पाय पडायचं नाही म्हणून शॉक झालं. मम्मी म्हणे जावयांना पाय नाही पडू द्यायचं <laughs> म्हणून नको पडू पडायला सांगितलं त्यांना. तर आता हे बघा सगळं रेती सिमेंट तुम्हाला दिसत आहे इकडे सगळे. आणि ती आता साडेआठ वाजलेले आहेत, तिला जायचं आहे, आता गाडी निघून जाईल. खूप छान वाटलं, खूप छान वाटतं माहेरी जाणं, भेटणं. असं तर बहिणी बहिणी आपण मिळत नाही, पण त्यामुळे मग मी होते म्हणून ती आली दोन तीन दिवसासाठी सुट्टी का होना. चला व्हिडिओ.